प्रभाग क्रमांक सहा मधील देगाव तांडा इथं शिवसेना शिंदे गटाच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचाराचा समारोप मोठ्या उत्साहात आणि मोठ्या शक्ती प्रदर्शनासह करण्यात आला.
प्रभाग क्रमांक सहा मधील शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार मनोज शेजवाल यांच्या प्रचारार्थ देगाव इथं सोमवारी कॉर्नर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेला हर्षल गायकवाड, अनिता गवळी, पूजा चव्हाण यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी उमेदवार मनोज शेजवाल यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली. या परिसरात कोणत्याही प्रकारची दडपशाही खपवून घेतली जाणार नाही. येणाऱ्या काळात मतदानाच्या दिवशी जनता विरोधकांना निश्चितच धडा शिकवेल असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला.
हा, कारण दोन हजार चौदा ला देखील भाजपची सरकार होती, पण जेव्हा एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले तेव्हा खऱ्या अर्थाने माझ्या तमाम महाराष्ट्रातल्या माता भगिनींना न्याय देण्याचं काम आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी केलं. महाराष्ट्रातल्या तमाम बहिणींना लाडकी बहीण योजना दिली, अनेक योजना साहेबांनी सगळं द्यायचं त्यांचं इच्छा आहे, साहेब देतीलच, पण त्याचबरोबर मी देखील माझ्या माता भगिनींच्या हाताला काम देण्याचं ठरवलेलं आहे. तर हे जे इंग्रज जाऊन, इंग्रज तर गेले, पण इथली हुकुमशाही, इथली दंड दादागिरी, इथली दंडलशाही अजून गेली नाही, लक्षात ठेवा, सगळ्याला माहिती आहे ना. ही दंडलशाही, ही हुकुमशाही, ही दादागिरी जे माझ्या बांधवांवर होती, माझ्या माता भगिनीवर होती, ही दडपशाही.
सभेदरम्यान स्थानिक विकास, नागरिकांच्या मूलभूत समस्या आणि आगामी काळातील विकास कामांबाबतही त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. या कॉर्नर सभेला परिसरातील नागरिक, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.